इंडो जर्मन टूल रूम म्हणजेच IGTR, अर्थात अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित अभ्यासक्रमांचं निशुल्क प्रशिक्षण देण्याची सारथीची योजना तुम्हाला माहिती आहे का? होय, सारथी संस्थेनं केंद्र सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या म्हणजेच MSME मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत औरंगाबाद इथल्या इंडो जर्मन टूल रूम औरंगाबादचे अभ्यासक्रम औरंगाबाद, पुणे, कोल्हापूर आणि नागपूर इथं निशुल्क उपलब्ध करून दिले आहेत. IGTRमध्ये प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना करिअरच्या अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात, म्हणून ही प्रशिक्षण योजना महत्त्वाची आहे. कोणत्याही देशाची अर्थव्यवस्था ही देशातील उद्योगांवर अवलंबून असते. विकसनशील भारत देशात सध्या नवनवीन उद्योग व्यवसाय सुरू होत आहेत. देशाच्या GDPमध्ये सर्वात जास्त योगदान देशातील लहान मोठ्या उद्योगांचं असतं. हे लक्षात घेऊन सारथीनं लक्षित गटातील युवक युवतींना करिअरच्या अनेक संधी उपलब्ध होतील यासाठी इंडो जर्मन टूल रूम औरंगाबादचे अभ्यासक्रम निशुल्क उपलब्ध करून दिले आहेत. आता जाणून घेऊयात इंडो जर्मन टूल रूम औरंगाबादचे अभ्यासक्रम का महत्त्वाचे आणि कोणासाठी उपयुक्त आहेत ते. शिक्षणातून नोकरी आणि उद्योजकता वाढीस लागणं हे शिक्षणाचं खरं यश असतं. बदलत्या काळात पारंपरिक शिक्षणासोबत सर्वांगीण विकासासाठी आणि भविष्यातील गरजांसाठी कौशल्यावर आधारित शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. नियमित अभ्यासक्रमाबरोबर विद्यार्थ्यांनी वेगवेगळी कौशल्य आत्मसात केली तर त्याचा निश्चितच फायदा होतो. राष्ट्रीय व राज्य पातळीवर याची चांगली दखल घेऊन सरकारनं कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम सुरू केले आहेत. शैक्षणिक पात्रतांसह बदलत्या काळाचा सामना करण्यासाठी, त्याचबरोबर कठीण तंत्रज्ञानाच्या आव्हानाला तोंड देण्यासाठी सक्षम असलेल्या गतिशील आणि उद्योजक तरुणांना तयार करण्यासाठी सारथीनं उपलब्ध केलेलं इंडो जर्मन टूल रूम औरंगाबादचं अभ्यासक्रमांचं निशुल्क प्रशिक्षण अगदीच महत्त्वाचं आहे. केंद्र सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या म्हणजेच MSME मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत औरंगाबाद इथल्या इंडो जर्मन टूल रूम या संस्थेत अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित अभ्यासक्रम शिकवले जातात.
सारथीने मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या 18 ते 35 वयोगटाच्या नॉन क्रिमिलेअर गटातील युवक युवतींसाठी औरंगाबादसह पुणे, नागपूर, कोल्हापूर या ठिकाणी पूर्णवेळ प्रशिक्षण उपलब्ध करून दिलंय. 10वी, 12वी, ITI, engineering degree, diploma पूर्ण केलेल्या उमेदवारांना उपयुक्त ठरतील अशा अभ्यासक्रमांचं प्रशिक्षण सारथीच्या योजनेअंतर्गत दिलं जातं. IGTRद्वारे दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणाचं वैशिष्ट्य म्हणजे उत्कृष्ट गुणवत्तेचे टूल उत्पादन आणि तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण होय, जेणेकरून उत्पादन विकास, tooling design, computer aided design म्हणजेच CAD, computer numerical control म्हणजे CNC आणि इतर औद्योगिक कौशल्यांचं प्रशिक्षण उमेदवारांना मिळणार आहे. IGTRमध्ये प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना करिअरच्या दृष्टीनं अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात. जसं टूल अभियांत्रिकी प्रशिक्षण अभ्यासानं उमेदवारांना टूल अभियांत्रिकी क्षेत्रात रोजगार मिळू शकतो. CAD CAM प्रशिक्षण अभ्यासानं उमेदवारांना डिझायनिंग क्षेत्रात रोजगार मिळू शकतो. प्रशिक्षणामुळे उमेदवारांना खाजगी उत्पादन व्यवसाय सुरू करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. हे प्रशिक्षण उमेदवारांना स्वतंत्र उद्योजक बनण्याची संधी देखील देतं. 3 ते 12 महिने प्रशिक्षण कालावधी असलेली सारथीची ही योजना मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या 18 ते 35 वयोगटाच्या नॉन क्रिमिलेअर गटातील युवक युवतींसाठी लागू आहे. 10वी, 12वी, ITI, engineering, diploma, degree पूर्ण केलेल्या उमेदवारांना शैक्षणिक पात्रतेनुसार विविध कोर्सेसचे पर्याय उपलब्ध आहेत. त्याची माहिती आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहत आहात. सर्वात आधी 10वी पास झालेल्या उमेदवारांसाठी असलेले कोर्सेस. आता तुम्ही पाहत आहात ITI झालेल्या उमेदवारांसाठीचे कोर्सेस. मेकॅनिकल किंवा प्रोडक्शन किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा झालेल्या उमेदवारांसाठी हे कोर्सेस आहेत. मेकॅनिकल, प्रोडक्शन, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स आणि इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा डिग्री झालेल्या उमेदवारांसाठीचे कोर्सेस हे आहेत. तर सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा किंवा डिग्री झालेल्यांसाठी हा कोर्स आहे.
त्याचबरोबर 12वी, 2 वर्षाचा ITI किंवा डिप्लोमा कोणत्याही क्षेत्रातील किंवा डिग्री कोणत्याही क्षेत्रातील पासआउट असलेल्यांसाठी हे कोर्सेस आहेत. सद्यस्थितीत आणि भविष्यकालीन प्रगतीची गरज पाहता उद्योग क्षेत्र अशा उमेदवारांना प्राधान्य देतं ज्याच्याकडे शैक्षणिक पात्रतेसह योग्यता आणि कौशल्य आहेत. स्पर्धात्मक युगाचा विचार करता उद्योग जगत फक्त कुशल उमेदवारांची नियुक्ती करण्यावर भर देतं, कारण ते उमेदवार ताबडतोब आपलं योगदान देऊ शकतात. उद्योजकांना नवीन उमेदवारांना आवश्यक कौशल्यासाठी प्रशिक्षण द्यावं लागत नाही. त्यामुळंच विकास वाटांचा वेध घेणाऱ्या सारथी लक्षित गटातील उमेदवारांनी सारथी संस्थेने उपलब्ध करून दिलेल्या इंडो जर्मन टूल रूम औरंगाबादच्या कोर्सेसचं निःशुल्क प्रशिक्षण घ्यायलाच हवं. सारथीच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच sarthi-maharashtra.gov.in या संकेतस्थळाच्या नोटीस बोर्डला भेट द्या. लक्षात ठेवा, ही योजना केवळ मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या 18 ते 35 वयोगटाच्या नॉन क्रिमिलेअर गटातील युवक युवतींसाठी लागू आहे.